ही सगळी मंडळी जागा वाटपाची बोलणी करण्यासाठी मातोश्रीचे उंबरे झिजवायचे.
असली शिवसेना कुणाची? सुषमा अंधारे यांनी मारला लोहार का हातोडा. खरी शिवसेना फोडून एकनाथ शिंदे यांनी भाजपाशी हात मिळवणी केली, पक्ष आणि चिन्ह देखील हिसकावून घेतले. त्यामुळे महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांना मोठी सहानुभूती मिळाली आहे. अर्थात ती sharad pawar यांनाही मोठ्या प्रमाणात मिळत आहे. एक प्रकारे महाविकास आघाडीची ही छुपी लाट असल्याचे मानले जात आहे. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आले आणि गोंदिया येथील सभेत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नकली शिवसेना असे संबोधले. खरी शिवसेना कुणाची आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहीत आहेच, त्यामुळे उद्धव ठाकरे यांना मिळत असलेल्या सहानुभूतीत वाढ झाली. पंतप्रधान मोदी यांच्या असली नकली शिवसेनेच्या मुद्द्यावर शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी शेलक्या भाषेत सुनावले आणि थोडक्यात सगळेच काही सांगून टाकले. याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. पहा सुषमा अंधारे काय म्हणत आहे.
आज गोंदियाच्या प्रचारसभेमध्ये बोलताना मोदीजींनी खरी शिवसेना ही शिंदेंची आहे आणि तेच खरे शिवसेना प्रमुख आहेत, ब्ला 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 अशी मुक्ताफळं नेहमीप्रमाणे उधळली. परंतु सन्मान्य पंतप्रधान महोदयांना जरा याची आठवण करून दिली पाहिजे की जेव्हा जेव्हा वंदनीय बाळासाहेब हयात होते तेव्हा जेव्हा कधी तिकीट वाटपांची चर्चा व्हायची आणि अगदी वंदनीय बाळासाहेबांच्या नंतरही ही शिवसेना जेव्हापासून सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब बघत आहेत तेव्हाही आधी वंदनीय बाळासाहेबांच्या काळामध्ये अडवाणीजी असतील, अटलजी असतील किंवा आत्ता उद्धव साहेबांच्या काळामध्ये मोदीजी असतील किंवा शहा असतील, तेव्हा गडकरी असतील किंवा मुंडे साहेब असतील, ही सगळी मंडळी जागा वाटपाची बोलणी करण्यासाठी मातोश्रीचे उंबरे झिजवायचे. ते मुंबईत यायचे आणि आम्हाला किती जागा देताय यासाठी अत्यंत याचकासारखे दारात उभे राहायचे आणि आम्ही आमच्या अटी शर्तींवर भाजपसोबत युती करत होतो. परंतु जेव्हापासून आमच्यातली एक गँग फितुरी करून बाहेर पडली आणि त्या फितुरांच्या प्रमुखाला एकदाही हे शक्य झाले नाही की टेंभी नाक्यावर त्यांनी मोदीजी किंवा शहा यांना जागा वाटपासाठी बोलवावे, उलट टेंभी नाक्यावरचा माणूस हा कुर्नीसात आणि मुजरे करत दिल्लीला गेला. हे याचं फार मोठं प्रमाण आहे सन्माननीय पंतप्रधान महोदय की खरी शिवसेना कुणाची आहे. शिवसेना जर शिंदे चालवत असते तर तुम्ही टेंभी नाक्यावर गेला असतात, जसे आधी तुम्ही मातोश्रीला उंबरे झिजवायला येत होतात. सो थोडंसं लक्षात आणून द्यावं म्हटलं.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.